वजन कमी करण्यासाठी घरगुती उपाय काय तेच आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी नैसर्गिक उपाय आहे, त्याच्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही याची पूर्ण खात्री आहे. कारण आपण आज वजन कमी करण्यासाठी पाहणार आहोत तो घटक आहे ते म्हणजे मेथीदाणे, फेन्युग्रिक सीड्स. ते आपल्या आरोग्यासाठी इतकं उत्तम आहे, त्याने वजन तर कमी होतंच, शिवाय खूप सारे फायदे देखील होतात. तुम्हाला मी आधी फायदे सांगणार आहे आणि ते नंतर कसं आपण वापरायचं आहे, कसं घ्यायचं आहे, किती प्रमाणात घ्यायचं आहे ते देखील सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Healthy lifestyle. तर फेनुग्रिक सीड्स म्हणजेच मेथीदाणे आपल्या प्रत्येकाच्या घरात अगदी इझिली अवेलेबल असतात. तर हे वापरायचे कसे आणि ह्यानी काय फायदा होतो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यानी आपली जी बॉडी आहे ती डिटॉक्स होते. याने फायबर, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, विटॅमिन, मिनरल्स हे असल्यामुळे आपली बॉडी इझिली डिटॉक्स व्हायला मदत होते. आणि अर्थातच डिटॉक्स झाली तर अर्थातच पचनक्रिया देखील सुधारते. पचनसंस्था सुधारल्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. त्याच्यामुळे फेनुग्रिक सीड्स म्हणजेच आपले मेथीदाणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम आहेत. दुसरा त्याचा फायदा ते म्हणजे सकाळी झोपेतून उठल्या उठल्या काही लोकांच्या चेहऱ्यावरती किंवा हातापायांना सूज येते, तर हे सूज येऊ नये किंवा याचं प्रमाण कमी व्हावं म्हणून देखील हे मेथीदाणे खूप फायदेशीर आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा येतो ते म्हणजे आपलं कोलेस्ट्रॉल. आपल्या शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल आणि गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे आपलं गुड फॅट आणि बॅड फॅट असे घटक असतात. तर हे आपल्याला जे गुड फॅट आहे ते तर ठीक आहे, पण त्याची गरज आहे, परंतु जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते त्याचं प्रमाण कमी करायला देखील आपल्याला हे मेथीदाणे खूप मदत करतात. त्यानंतर कॅलरीज बर्न करण्यासाठी आपल्याला हे मेथीदाणे खूप सारे म मदत करत असतात. कारण कॅलरीज बर्न झाल्या तर अर्थातच आपलं वजन देखील कमी होतं, मेटाबॉलिझम वाढलं जातं. त्याच्यामुळे हे मेथीदाणे तुम्ही नक्कीच घ्यायला हवेत. त्यानंतर मायग्रेनचा त्रास ज्यांना होतो, मायग्रेन ॲसिडिटीचा त्रास ज्यांना आहे त्यांनी तर आवर्जूनच आपलं हे मेथीदाणे रोज घ्यायला हवेत. कारण कितीही जुना मायग्रेनचा त्रास असला, ॲसिडिटीचा त्रास असला तरी देखील मेथीदाण्याने आपल्याला खूप मदत होते. त्यामुळे मायग्रेनचा त्रास असणाऱ्यांनी नक्कीच मेथीदाणे घ्यायला हवेत. त्यानंतर कॅल्शियम त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. कॅल्शियमची वाढ या मेथीदाण्याने होते, हाडे बळकट होतात कॅल्शियम वाढलं की. त्याच्यामुळे कॅल्शियमच्या वाढीसाठी, हाडांच्या बळकटीसाठी देखील मेथीदाणे घ्यायला हवे. एकदा काही लोकांना संधिवाताचा त्रास होतो, तर तो संधिवाताचा त्रास जो आहे तो देखील कमी व्हायला मदत होते. असे खूप सारे फायदे आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे डायबिटीजचा ज्यांना त्रास आहे त्यांचं देखील डायबिटीज आहे ते कमी व्हायला खूप हे मेथीदाणे मदत करत असतात, कंट्रोल करायला मदत करत असतात. त्याच्यामुळे ज्यांना डायबिटीजचा, शुगरचा त्रास आहे त्यांनी देखील मेथीदाणे नक्कीच आवर्जून घ्यायला हवेत. आता तुम्ही म्हणाल हे सारे फायदे सांगितलेत, पण हे मेथीदाणे आपण नक्की घ्यायचे किती आणि कसे? तर आपण हे मेथीदाणे फार घ्यायचे नाहीत, कारण फार जास्त प्रमाणात घेतले तर अर्थातच आपल्याला त्रास होऊ शकतो उष्णतेचा. उष्णतेचा त्रास झाला तर अर्थातच आपण ते तिथे स्टॉप करून टाकतो. त्याच्यामुळे उष्णतेचा देखील त्रास झाला नाही पाहिजे आणि खूप सारे फायदे देखील मिळवायचे असतील तर आपण मेथीदाणे हे प्रमाणातच घ्यायला हवे. तर योग्य प्रमाण किती? तर आपण फक्त दोन चिमूट, फक्त आपल्या दोन चिमूट जे मेथीदाणे आहे ते एक कप पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे रात्रीचं झोपताना, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ते मेथीदाणे चावून खायचे आहे आणि जे पाणी आहे ते देखील प्यायचं आहे. याच्याने आपली बॉडी खूप छान पद्धतीनं डिटॉक्स होते. जे विषारी घटक असतात, विषारी द्रव्य असतात आपल्या शरीरातील, ते आपल्या युरिनद्वारे निघून जातात आणि आपलं अर्थातच शरीर हे डिटॉक्स होतं, बॉडी डिटॉक्स होते. त्याच्यामुळे हे योग्य प्रमाण आहे. तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं तर तुम्हाला उष्णतेचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे प्रमाण थोडंसंच ठेवा, पण त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. कन्सिस्टन्सी ठेवली तर तुम्हाला लवकरात लवकर याचा रिझल्ट देखील मिळेल. शिवाय केस गळतीला देखील आपल्याला या मेथीदाण्याचा खूप छान फायदा मिळतो, खूप छान रिझल्ट मिळतो. त्यामुळं तुम्ही मेथीदाण्याचा हा प्रयोग नक्की एकवीस दिवस तरी नक्कीच करून पहा, याने तुम्हाला खूप छान फायदा मिळेल. आणि हो, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना तर नक्कीच फायदा होईल. त्याच्यामुळे वजन जर कमी करायचं असेल आणि केस गळती थांबवायची असेल, शिवाय हे सारे देखील बाकीचे फायदे मिळवायचे असतील तर मेथीदाण्याचं पाणी तुम्ही नक्कीच प्या आणि मेथीदाणे देखील घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला खूप छान तुमचं आरोग्य सुधारेल. तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तरच अर्थात बाकी घराकडे देखील तुम्ही लक्ष देऊ शकता. त्याच्यामुळे आधी स्वतः फिट राहा आणि सगळ्या कुटुंबाला फिट ठेवा. तर पुन्हा अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटूच या. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला सांगा. माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की एक लाईक करा आणि अशा छान छान हेल्दी टिप्ससाठी, ब्युटी टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच छान छान माहितीपूर्ण video, beauty tips, health tips मी तुम्हाला या चॅनलवरती घेऊन येत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.